पाहूयात पुढची बातमी. नागपूरमध्ये एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त लाखो भीम अनुयायी दीक्षाभूमी इथं नतमस्तक व्हायला येत असतात. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे चोपन्न रोजी भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बुद्ध धर्माची दीक्षा घेतली होती. देशभरातले भीम अनुयायी दीक्षाभूमीवर येत असल्यानं प्रशासनाकडून सध्या जय्यत तयारी केली जाते आणि दीक्षाभूमीवरून याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मिलिंद आंडे यांनी.
नागपूरच्या दीक्षाभूमीवर एकोणसत्तरवा धम्मचक्र प्रवर्तक दिनानिमित्त नागपूरच्या दीक्षाभूमीवर मोठ्या प्रमाणात जय्यत अशी तयारी करण्यात आलेली आहे. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन या दिवशी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूरच्या या दीक्षाभूमीवर जवळपास पाच ते सहा लाख लोकांसोबत बुद्ध धम्माची दीक्षा घेतली होती आणि त्याच निमित्तानं दरवर्षी गेल्या एकोणसत्तर वर्षापासून या ठिकाणी भीम अनुयायी या ठिकाणी येत असतात. आणि एकंदरीत जर परिस्थिती बघितली तर संपूर्ण दीक्षाभूमीच्या चारही भोवताल भीम अनुयायांची मोठ्या प्रमाणातली ही संख्या या ठिकाणी बघायला मिळते. जवळपास हा संपूर्ण बावीस एकरचा या संपूर्ण मैदानामध्ये यावर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जे आहे ते कार्यक्रम देखील आखलेले आहे आणि त्यामुळे या ठिकाणी नागपूरचे पालकमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे. मात्र या ठिकाणी जंगी असं या ठिकाणी जंगी अशी तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन रत्नशील सातपुते स्वामी, मिलिंद आंडे, झी चोवीस तास, नागपूर.